बेळगाव येथील अश्विनीचे लग्न वीस वर्षापूर्वी बिजगर्णी येथील प्रवीण कांबळे याच्याशी झाले होते. लग्नानंतर या दाम्पत्याला एक मुलगी झाली. त्यांनी तिचे नाव कोमल असे ठेवले. प्रवीण आणि अश्विनीचा संसार समाधानाने चालला होता. परंतु लग्नानंतर प्रवीण हा दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्याने त्याचे व अश्विनीचे भांडणे होऊ लागले. ही भांडणे बऱ्याच वेळेला नातेवाईकांनी व पै पाहुण्यांनी सोडवली, परंतु त्यांचे हे नाते काही फार काळ टिकले नाही. ती नवऱ्याबरोबर भांडण करून बेळगावी येथील आपल्या माहेरी येऊन राहू लागली. बेळगावी येथील खासबाग जवळील लक्ष्मी गल्ली येथील एका भाड्याच्या खोलीत ती मुलगी कोमलसह राहू लागली. आपल्या पोटापाण्यासाठी ती सेंटरिंग कामाला जाऊ लागली. अश्विनी तरुण होती, पतीपासून विभक्त राहत होती हे आता तिच्यासोबत काम करणाऱ्या बऱ्याच लोकांना समजले होते. त्यामुळे काही जणांनी तिच्याशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला. बिजगर्णी येथील आकाश निलजकर याच्याशी तिची ओळख झाली. आकाश हा तिला बिजगर्णी येथे असल्यापासूनच ओळखत होता. तिचे आणि तिच्या नवऱ्याचे पटत नसल्याने ती बेळगावी येथे एकटीच राहत असल्याचे त्याला माहीत होते. खरे तर तो सुरुवातीपासूनच तिच्याकडे भुकेल्या नजरेने पाहत होता. त्याला आपल्याकडून काय पाहिजे हे तिने ओळखले असल्याने ती काम करता करता ती मुद्दामूनच पदर खाली पाडून त्याला जवानीचे दर्शन घडवत होती. तिच्याकडून प्रतिसाद मिळू लागल्याने तो आता चेकाळला होता. तोही तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करत होता. जवानीत नवऱ्यापासून वेगळे राहणाऱ्या बाईला काय पाहिजे हे ओळखण्याइतपत तो शहाणा होता. तो तिच्याशी जवळीक साधत असताना तीही त्याच्याकडे आकर्षित झाली होती. त्याचे तिच्या घराकडे येणे जाणे सुरू झाले. मुलगी कोमल घरी नसताना तर तो मुद्दाम तिच्या घराकडे येऊ लागला. तिला काय पाहिजे काय नको हे पाहू लागला. ती त्याला पाहिजे ते सांगू लागली. ती मागेल ते ते तुला देऊ लागला. त्या बदल्यात त्याने तिच्याकडून काही अपेक्षा ठेवल्या होत्या. तिलाही त्या सुखाची गरज होती. दोघांच्याही मनात एकच खेळ असल्याने त्यांच्यात शरीरसंबंध निर्माण व्हायला वेळ लागला नाही. आता दोघांमध्ये नियमित शरीरसंबंध सुरू झाले. अश्विनी पस्तीशीला पोचली होती तर आकाश हा बावीस तेवीस वर्षाचा तरणाबाण गडी होता. अविवाहित आकाश तिच्या मदमस्त देहावर तुटून पडला. तिला ओरबाडून काढत होता. त्याचा तो आदाशी जोर तिला जास्त सुख देत होता. त्यामुळे वयाचे भान न ठेवता ती संधी मिळताच त्याला मिठीत घेत होती. त्यांच्यात सुरू असलेला हा वासनेचा खेळ लवकरच इतरांच्या डोळ्यावर येऊ लागला. अश्विनीची मुलगी कोमल आता पंधरा वर्षाची झाली होती. तिच्या नजरेतूनही आईचे चाळे सुटले नाही. त्यामुळे तिने विचारणा केल्यावर आईने तिला गप्प बसवले. ती लहान होती, तिला सगळे काही समजत असले तरी तिला काही बोलता येत नव्हते. त्यामुळे तिने त्या दोघांच्या संबंधाकडे कानाडोळा केला. तसेच त्या दोघांतील अनैतिक संबंधाची माहिती बेळगावी येथील आंबेडकर गल्ली येथे राहणारी अश्विनची आई शांता केळगरी हिला मिळाली होती. मात्र तिनेही त्या दोघांच्या संबंधाला मूकसंमती दिली होती. काही दिवस सारे सुरळीत सुरू होते, पण अलीकडे आकाशही रोज दारू पिऊन तिच्या घराकडे येत होता. रात्री अपरात्री तो तिच्याशी भांडण करून तिला मारहाण करत होता, कारण त्याला अलीकडे अश्विनीच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवत होता. त्यामुळे त्याने तिला पैसे देणेही बंद केले होते. त्याने पैसे देण्याचे बंद केल्याने अश्विनी त्याला आपल्या घरात येऊ देत नव्हती. त्यामुळे आकाश तिच्यावर संशय घेऊ लागला होता. तिने आपल्याला सोडून दुसरा घरोबा केला की काय असा संशय त्याला येत होता. ती त्याला घरात घ्यायला तयार नसल्याने तो रात्री अपरात्री तिच्या घराकडे येऊन तिला शिवीगाळ करत मारहाण करू लागला. एकदा तर त्याने कहरच केला. घरात कोमल झोपली असताना त्याने अश्विनीबरोबर बळजबरीने शारीरिक संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ती त्याच्यावर चिडली. तू काही माझा नवरा नाहीस आणि मी काय तुझी बायको नाही, असे सांगून अश्विनीने त्याला हाकलून दिले. याचा आकाशला खूपच राग आला होता. लक्ष्मी गल्लीतील गोल्लर चाळीत रोज त्याची भांडणे ऐकून त्याचे शेजारीही वैतागले होते. अलीकडे तर तिने आकाशबरोबर बाहेर सेंटरिंग कामाला जायचे बंद केले होते. ती कामालाही येत नाही, मग हिचे चालते कसे, म्हणून तो तिच्यावर जास्त संशय घेऊ लागला. रोज रात्री दारू पिऊन यायचे, तिला शिवीगाळ व मारहाण करत तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध बनवायचे, असे तो करत असल्यामुळे ती वैतागली होती. एकदा तिने त्याच्यावर पोलीस ठाण्यात तक्रारही केली होती. त्यावेळी पोलिसांनी त्याला सूचना आणि समज देऊन सोडले होते. जवळपास तिने त्याच्याबरोबरचे संबंध तोडून टाकल्यास जमा होते, परंतु काहीही करून त्याला ती पाहिजे असल्याने रोज रात्री दारू पिऊन तो तिच्याकडे जात होता. तिच्याबरोबर भांडण काढत होता. हे भांडण चांगलेच विकोपाला गेले होते. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री तो तिच्या घरी दारू पिऊन गेला. नेहमीप्रमाणे त्याने दारूच्या नशेत तिच्याशी संबंध बनवण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला आपल्या अंगाला हात लावू दिला नसल्यामुळे तो दारूच्या नशेत तिला शिव्या देत मारहाण करू लागला. तेव्हा चिडलेल्या अश्विनीने त्याला परत पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली, परंतु तो काही जागचा हलला नाही. आपल्या आईला मारहाण करत असताना कोमलने आकाशच्या तावडीतून आपल्या आईला सोडवून आकाशला बाहेर ढकलून दिले. घराला आतून कडी लावून घेतली. त्यावेळी आकाशने त्या दोघींनाही जातीवाचक शिवीगाळ करत रात्रभर दारूच्या नशेत घराबाहेर पडून राहिला. पहाटे तीनच्या दरम्यान त्याला थंडी वाजू लागली. त्याची दारूची नशा उतरली तसा तो उठला. त्याने तिच्या घराची कडी वाजवली. अश्विनीने कडी काढताच तो आतमध्ये गेला.
कसेबसे त्याने तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे, बाहेर फिरायला जाऊ, मग तुझे डोके शांत होईल, असे सांगत त्याने तिला घरातून बाहेर येण्यास गळ घातली. तिचाही राग उतरला होता. त्यातच तो जास्त आग्रह करू लागल्याने ती त्याच्याबरोबर बाहेर आली. त्याने तिला बोलत बोलत गोंगटे पुलाजवळील रेल्वे उड्डाण पुलावर नेले. पहाटेच्या बेधुंद गार वाऱ्यात ते दोघे उड्डाण पुलावर बोलत थांबले. त्यांच्या बोलण्यात शरीरसंबंध हाच विषय होता. ती आपल्याला जवळ येऊ देत नाही, मग ती दुसऱ्या कोणाशी तरी संबंध ठेवत असेल या संशयातून तो तिच्याशी वाद घालत होता. त्याच्या या संशयाचा तिलाही राग आला. तिनेही त्याला प्रत्युत्तर दिले. दोघांमध्ये भांडणे सुरू झाली. रस्त्यात कुणी नसल्याचे बघून तो चवताळून तिचे केस ओढत तिला मारहाण करू लागला. तिनेही त्याला रागाच्या भरात शिव्या देत बाजूला ढकलले. तो खाली पडला आणि त्याचा पारा वाढला. रागाच्या भरात त्याने तिला काही काळाच्या आतच उड्डाण पुलावरून खाली ढकलून दिले. यात ती गंभीर जखमी झाली. तिच्या डोक्याला गंभीर जखम झाली. तिला तिथेच टाकून तो पसार झाला. तो थेट अश्विनीच्या घरी गेला. त्याने कोमलला उठून तुझ्या आईला मी रेल्वे उड्डाण पुलावरून ढकलून दिले आहे असे सांगितले आणि तो तिथून पळून गेला. कोमलने ही घटना शेजाऱ्यांना आणि आजी शांता केळगेरी हिला सांगितली. पहाटेच्या सुमारास गोंगटे पुलावरील रेल्वे उड्डाण पुलावर लोकांची गर्दी केली. अश्विनीची गंभीर अवस्था पाहून तिला लागलीच उपचारासाठी बेळगावी येथील सरकारी दवाखान्यात नेले. परंतु तिची गंभीर अवस्था बघून तेथील डॉक्टरांनी तिच्यावर प्राथमिक उपचार करून तिला दुसरीकडे उपचारासाठी दाखल करण्यास सांगितले. अश्विनीच्या नातेवाईकांनी तिला उपचारासाठी हुबळीतील क्रिम्स रुग्णालयात दाखल केले. तेथे तिच्यावर उपचार सुरू असताना चार मे दोन हजार चोवीस रोजी तिचा मृत्यू झाला. ही खुनाची घटना असल्याने रुग्णालयातील डॉक्टरांनी बेळगावी येथील शहापूर पोलिसांशी संपर्क साधला. अनैतिक संबंधातून प्रियकराने प्रेयसीचा रेल्वेच्या उड्डाण पुलावरून ढकलून देऊन खून केल्याची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी या घटनेची माहिती घेत संशयित बिजगर्णी येथील आकाश यलप्पा निलजकर याला ताब्यात घेतले. या घटनेची फिर्याद शहापूर पोलीस ठाण्यात मयत अश्विनी कांबळे हिची आई शांता लक्ष्मण केळगेरी हिने दिल्याने त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहापूर पोलिसांनी अश्विनी कांबळे वय पस्तीस हिच्या खून प्रकरणी आकाश यलप्पा निलजकर वय चोवीस याच्या विरोधात I C P कलम तीनशे दोन आणि ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला बेळगावी येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.